शिरा हे बघा, बघूया आता हा कसा होते मला माहिती नाही, नो आयडिया. यस, कसा झाला बघा मस्त.
बा, कसा
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
So hey guys, good morning and welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर आज आहे मंगळवार आणि आज ब्लॉग थोडासा शूट करते म्हणजे घरातलाच. तर बघूया कुठे गेलो तर जाऊ, मावशीकडे जायचं असेल बघू, टाईम म्हटलं तर जाऊ, नाही तर मग आम्हाला जायचं आहे. मला ड्रेसिंग टेबल घ्यायचं आहे, ड्रेसिंग टेबलच ना मेकअपसाठी, तर तो पण बघायला जायचं आहे. त्याच्या अगोदर आहे ना Hanshuला टिफिनची तयारी. Hanshu गेला आहे स्कूलमध्ये, तर त्याला टिफिनमध्ये आज परत रवा, इकडे बघा, म्हणजे प्रसादाचा शिरा, प्रसादाचा हा बघा, हा मी घेतलेला आहे मस्त रवा. आणि मी सर्व काढून घेतले बघा त्याच्यात काय काय साहित्य सर्व. ही घी अजून एवढं घ्यायचं आहे मला याच्यात, मला काढायचं, बाटली संपली छोटीवाली, ही बघा ही बॉटल आहे ना, ही संपली छोटीवाली, तर मी आता ही वाली फोडते मोठी. आणि घी, साखर, इकडे रवा आणि मस्त इथे केला हा बघा प्रसादाचा सगळा प्रसाद, आणि इथे ड्रायफ्रुट्स सर्व. आणि आता मस्त आपण ठेवूया इथे मस्त. आता मी दूध ठेवलं इथे. तर मी आता बनवते थोडासा रवा, म्हणजे असंच Hanshuला प्रसादासारखा तर त्याला आवडते म्हणून. तर सर्व का सामान तर बघितला, तर चला आता पटापट बनवायला घेते आणि तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये नंतरच भेटते. चला हे बघा आता आहे ना दूध तर गरम करून घेतेच, त्याच्या अगोदर आहे ना मला वेलची आहे ना ठेचून घ्यायची आहे, म्हणजे वेलची वेलचीची पावडर थोडीशी पावडर करायची आहे. आणि केला वगैरे नंतर केला शेवटी टाकायचा, तर केला टाईम आहे. त्याच्या अगोदर आहे ना आपण मस्तपैकी आता हा जो रवा आहे ना तो आपण भाजून घेऊया. इकडे दूध तर होते मस्त गरम, तर त्याच्या अगोदर आहे सर्वात पहिला आपण मस्त रवा भाजून घेऊया. चला तर बघा, रव्या अगोदर आहे ना घी टाकायला पाहिजे होता, तर मी रवा अगोदर टाकला. आपण डायरेक्ट आहे ना घीमध्येच भाजूया. बघा, जेवढा रवा तेवढा घी. पण कोणा कोणाला कसा प्रसादसारखा नाही पाहिजे, तर मग थोडासा कमी वापरायला पाहिजे. बघा, मग घी मी तेवढाच घेतला, कारण की मला Hanshuला माझ्या प्रसाद जो असतो ना पूजेमध्ये तसा त्याला पाहिजे होता. तर चला आपण आता असं बनवून बघूया, ट्राय करूया. आता आहे ना थोडा वेळ मी आता हे सुद्धा मिक्स करून घेतलं मस्त केळी वगैरे आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही बघू शकता. हे बघा, सर्व ड्रायफ्रूट्स टाकल्यात मी. कोणाकोणाला सर्व आवडतं, कोणाला कोणाला नाही आवडत, तर आपल्यावर आहे, कोणाला आवडतं ते तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये कुठला पण ड्रायफ्रूट्स. तर चला आता आहे ना ह्याच्यामध्ये गॅस आहे ना फ्लेम लो आहे बघा, स्लो ठेवले आहे. आता दूध आपण ॲड करूया, जितकं आपल्याला पाहिजे तितकं दूध ॲड करूया. मस्त गरम केलेलं दूध आहे हा. ह्याच्यामध्ये एक गोष्ट आपली ॲड करायची बाकी होती, वेलची पावडर. आता आपला शिरा तयार आहे प्रसादाचा. तर फक्त एक दोन मिनिटं झाकण देते, कारण की मला वेलची पावडर टाकायला थोडासा लेट झाला. तर मी थोडासा फक्त म्हणजे वास त्याच्यात मिक्स होण्याकरता फक्त दोन मिनिटं ठेवते आणि मस्त लगेच आपल्या पहिल्या बाप्पाला प्रसाद दाखवते. चला तर चला, सर्वात पहिला तर आता मी गॅस बंद करते. शिरा सगळ्यात पहिला आपण दाखवूया देव बाप्पाला. हे बघा, आणि मस्त गरमागरम इथे बघा लगेच Hanshuचा टिफिन भरून घेते. आणि Hanshuने आहे ना जास्त सांगितले आज, तर त्याच्यासाठी मी थोडासा एक्स्ट्रा त्याला जास्त येते शिरा. हा बघा गरम गरम मस्त. आणि त्याला ना या टायमाला गरम गरम टिफिन जातो, सकाळी नाही देत मी, सकाळी कसं थंड होते ना. हा बघा मस्त गरम मस्त एवढा.
बस बस.
हा बघा, तर आता Hanshuचा गरमागरम टिफिन रेडी आहे, मस्त पॅक करते आहे. ह्याच्या अगोदर मस्त मी पहिला आपल्या बाप्पाला प्रसाद देते. चला आत्ताच मस्त माझा शिरा झालेला आहे, म्हणजेच आपला प्रसादाचा शिरा बनवण्याचा प्रयत्न करते. तशी मी पण तसा होते, पण जसा प्रसाद आपला पूजामध्ये भेटतो ना पूजेत, तो सगळ्यात जास्त माझा फेवरेट आहे आणि Hanshuचा, त्याच्यावरूनच त्याला सवय लागली ह्या ह्या रव्याची. तर हा कसा आहे
शिरा एकदम मस्त झालेला आहे, नंबर वन.
मी पण खाते.
मला खूप आवडला आणि Hanshu आज खुश होईल आणि Hanshuचे फ्रेंड पण खुश होतील.
मस्त.
Number one.
तर चला आता खाऊन घेतो, मस्त झाले तर प्रसादाचा शिरा. आणि जर आज कुठे गेलो तर नक्कीच भेटू, नाही तर मग आपला कंटिन्यू घरातलाच ब्लॉग येतो.
चला बाय बाय.
बाय. आता मी एकटीच आहे मस्त. आता फक्त जरा काम वगैरे करते, काय असेल ते सगळं, आणि मग आम्ही नंतर जाऊ माझ्यासाठी ड्रेसिंग टेबल बघायला. चलो बाय बाय, नंतर भेटूया आपण. Bye bye. आता मी आहे ना हे मी चणे टाकलेले रात्री, तर आता हे आहे ना मी उक पहिला याच्यामध्ये कुकरमध्ये शिट्टी घेते, म्हणजे शिजवून घेते पहिला कुकरमध्ये. हे बघा आपले चणे झाले मस्त, जास्त शिट्ट्या घेतल्या वाटते मी. हे बघा चणे, तर हे बघा चणे आहे ना आपले जास्त शिजले आहेत आता. हे बघा कुठे गेला, अच्छा हो चणे आहेत ना छान शिजले आहेत आपले. तर आता आहे ना मी काय करते, जास्त चणे शिजल्यात म्हणून आता ना मी पेस्टच करते. कांद्याची पण पेस्ट केली, टोमॅटोची पेस्ट केली, अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची सुद्धा, फक्त कढीपत्ता ठेवला आहे आणि चणा.
बघा आता ओ आले, आता जरा व्हिडिओ काढायला जरा बरा वाटला मला.
कॅमेरामॅन आला.
कॅमेरामॅन आले बाबा एकदाचे. तर काय माहिती आहे का, मी चपातीला गरम गरम टाकायचे, कारण की Hanshu अडीच वाजता येते ना हो.
हम्म.
तर याच्यासाठी ओला पण जास्त नाही, दोन चपाती लागते. तर मग गरम गरम आत्ता चपाती बनवते. आणि भाजी आपली झाली आहे बघा माझी मगाशी, बघा अशी झाली भाजी मस्त.
मस्त.
तर चला आता काय सगळं आता रेडीच करते डायरेक्ट आणि जेवायलाच तुम्हाला भेटते डायरेक्ट जेवताना.
चला बाय बाय.
मस्त गरमागरम द्यायचं काय बोलता येते का, फुलके ट्राय करते हा. चला आता ओला टाइम आहे जेवायला, Hanshuला ओला, तोपर्यंत आता मी फुलका बनवले बघा कसा झाला हो,
मस्त.
कसा शिकली ना.
हम्म.
चला आता मी माझ्यासाठी करून घेतला, का माहिती आहे का मला भूक लागले. बघा असा फुलका करायचा, आता शिकली फुलका मी. रोटी आहे मस्त.
रोटी.
आता दुसरा एक, आता फक्त माझ्यासाठी दोन करते आणि ओला आणि Hanshuला मी नंतर करेन. हे बघा मी शिकतो शिकत होतो ना हो, पण जमले का नाही मला.
हम्म.
हे बघा थोडी बाजू अजून शिजवायची, एका साईडची थोडी बाजू.
जमलं जमलं.
आता मी डेली आहे ना, आम्ही आता भात वगैरे बंद करणार आहोत आणि आता आम्ही डेली फुलके खाऊ ना हो, फुलके खायचे.
फुलके हो जा फुलके.
हे बघा बघूया आता हा कसा होते मला माहिती नाही, नो आयडिया. यस कसा झाला बघा मस्त.
बा कसा
रोटी आहे, रोटी ती माझ्या सोनला फेवरेट आहे माझ्या Hanshuची ना हो.
हम्म.
हे बघा आपल्या रोटी डन.
दोन चन्ना.
हा हे बघा चना मसाला, मस्त चना मसाला बनवला मी. आणि खोबरा नाही काय नाही बघा, मी जास्त खोबरं वापरतच नाही ॲक्च्युली. बस ग्रेव्ही घेते. तर चला आता काय, आता मस्त जेवून घेते. ओ नंतर जेवतील कारण की ओ बसले जरा थंडा प्यायला, म्हणजेच रेडबुल प्यायला. तर मी जेवून सांगते कशी झाली भाजी. हा मस्त. आज आमची पोट भरून जेवेल. तर चला आता काय अजून दोन नाही वाजले, आता Hanshu आला भेटू. हा खूप पडला असता बघा आता याची मुलं. Hanshu आला बघा, Hanshu आला. कसा गेला पेपर?
मस्त, इझी. हे काय आले?
मस्त मस्त गरमागरम त्याला फुलके बनवले बघा मी. अरे बघितलं ना फुलका काय बोलला, बघितलं बघितल्या सौरव जोशी बोलला लगेच.
मस्त भाजी पण मस्त लागते.
हा भाजी बनवले बघा.
मस्त भाजी.
चला आता तो आला आणि परत रेडी झाला. कशाला माहिती आहे का कशाला रेडी झालास रे?
फुटबॉल.
आणि काय येशील किती वाजता?
पाच.
आता बघा आता स्कूलमध्ये जाईल फुटबॉलला आज, आणि मग येईल पाच वाजता, आणि पाच वाजता आल्यावर
आंघोळ करून मग ट्युशन आहे.
ट्युशनला जाईल. चला आणि दुसरा पेपर होता, पेपर चांगला गेला ना? चला जेव, बाय. चला बघा आता सगळं जेवण वगैरे झाला आणि किती वाजले बघा काम आटपायला, तीन चार वाजायला इथं भांडे घासायला मला. आणि Hanshu आता गेला फुटबॉलला, त्याची व्हिडिओ वगैरे.
तीन तीस झाले.
Hanshu आला फुटबॉलच्या क्लासवरून आणि आता लगेच मस्त आंघोळ केली, फ्रेश झाला आणि थोडा वेळ आता लॅपटॉपवर खेळतोय. आणि मग आता ट्युशनला जाईल ना, लगेच ट्युशन आहे बघा. आता धावपळ, त्याला आरामच नाही. कसं आता बसले, जरा वेळ खेळ आणि जा. चल बघा, आम्ही आहे ना मगाशी खाली गेलो होतो राऊंड मारायला, हंशूला आणायला, तर मार्केटला लेट गेलो ना हो, काय भेटला नाही, तर आम्ही लगेच आलो, व्लॉग वगैरे काय घेतला नाही.
हा अच्छा.
तर हंशूला आता भूक लागले.
आणि आता मम्मी करते मस्त भजी,
हे बघा आता भजी बनवते, मस्त बटाट्याची भजी बनवते गरमागरम, सॉस नाही खायला सगळ्याला मस्त भजी बनवते लगेच.
मस्त सॉसने खायची.
चला चला मस्त गरमागरम आज पकोडा नाही भजी आहे,
कोडा भजी, भजी बटाट्याची भजी गरमागरम.
बटाट्याची भजी आहे, बटाट्याची भजी. हा भजी खातो आज आम्ही, भजी गरमागरम. आणि आज पातळ याच्यात सुरीने नाही कटिंग केला मी आज काय.
ते लायला नाही वाटतं.
येईल येईल आता फुगतील बघा, टमाटम फुगतील आपल्या भज्या. मी काढल्यात त्या, मग त्या फुगणारच.
चला आता भजी टेस्ट करतो कशी आले.
बघा भजीवाले झाले, भजी घ्यायला.
गरम गरम कशी क्रिस्पी.
हम्म हा मस्त जबरदस्त.
मला द्या एक प्लेट.
हा एकदम कुरकुर झाले हो.
एक प्लेट कितीची?
कशी पाहिजे?
हा
वीस रुपये प्लेट, वीस रुपये प्लेट.
आवाज बघ, आवाज दाखव.
कसे झाले? लगेच फास्ट आहे ना गॅस.
मग
हे बघा लागली, बघा लागली, बघा गॅस फास्ट झाले. आणि इथं आमचे कॅमेरामॅन लेट कॅमेरा चालू करतात. चला आता आमचं जेवण वगैरे झाला मस्त. आणि आता मसाले वगैरे भरून घेतले आम्ही, कारण की मसाला आम्ही असेच ठेवले, भरले होते, भरून ठेवलेले पण डब्यामध्ये नव्हते भरले. तर कसे भरलेत बघा आम्ही, हे बघा असे पॅक केले सगळे मस्त पिशव्या. वर्षभराची तयारी म्हणजे पूर्ण पावसाला, पूर्ण पावसाला पुरते मसाला हा. आणि हालत पण आम्ही अशीच भरले बघा. हे बघा पाव पाव केले पिशव्यात ना, असं सगळं भरून घेतला. आता पिशवी आपल्याला आहेत ना ह्याच्यात टाकायच्या बघा डब्यात, अशा ठेवून द्यायच्या, मस्त पेपर लावायचा आणि ठेवायचा. वर्षभर बघायची गरज नाही. आणि मस्त लाल कलर पण मस्त आले, छान आले बघा मसाल्याला.
जेव्हा लागेल तेव्हा एक एक काढायचे.
हां, जेव्हा संपेल ना तेव्हा अशी एक पिशवी काढायची आपल्याला, जेव्हा वापरायची असेल तेव्हा. हे बघा जेव्हा लागेल ना तेव्हा एक पिशवी काढायची बघा कशी मस्त. ही आयडिया आईने दिले मला आमच्या, कारण की पहिला आम्ही कसं एकत्रच ठेवायचो मसाला ना, एकत्र मसाला ठेवायचो डायरेक्ट एकत्र डब्यात डायरेक्ट. आता पिशवी अशी ठेवतो.
हे बरं पाव पाव किलो काढायचा.
हां, आणि कशी वास पण राहते आणि कलर पण उडत नाही मस्त पिशवीमध्ये, पॅकिंग राहते बघा चांगली.
आणि मसाल्याचा मस्त फ्लेवर, वास पण छान राहतो याच्यात.
वर्षभर छान राहतो मसाला.
हे बघा आपला आता कसा डबा भरला, मग दाखवू आपण त्यांना. हे बघा मसाला,
साडेतीन किलो मसाला आणला आपण, हा पण पाच किलोचा डबा येतो.
डबा पाच किलोचा आहे पण पिशव्या भरल्यात म्हणून, पण पूर्ण झाला असा डबा पूर्ण झाला बघा.
आपण तशा पिशव्या भरल्यामुळे वाटतंय.
तर आता याच्यावरती अजून आपण पेपर लावूया असा ना, म्हणजे चांगला राहील.
हम्म.
ओके, हा बघा आता मसाला आपला हा डन, हा झाला मसाला. आणि याच्यामध्ये हल्दी, म्हणजे हळद आहे. आता आपल्याला हल्दीला डबा धुवायला गेलो, हा राहू द्या म्हणा.
हम्म. हळद उद्या बरं आता.
हे बघा इथे आहे ना हा काश्मीरी पण असं पॅकेट भरलाय बघा आम्ही, काश्मीरी रेड, फक्त कलरसाठी जे आणलेत ना मसाले ते पण तसेच सेम पॅकेट केले हे बघा, तसेच पॅक केले.
हम्म.
तर चला आता काय मसाला तर भरला, हल्दी आणि थोडासा हा राहिला डब्बा, कारण की बघा गेल्या वर्षी जेवढी हळद बाकी आहे आमची गेल्या वर्षीची. तर आता ब्लॉग सुद्धा आहे ना मी इकडेच एंड करते हे सर्व उद्या.
ते भरले नव्हते ना पण हळद.
हा हा हे बघा ही अशी भरली नाही ना मग अशी काढायला लागते याच्यातून. आता कशी ही भरली अशी एक पिशवी आपल्याला यूज करता येते, मग हे असं काढायला लागते पूर्ण बाहेर. गेल्या वर्षी आता आईने मला अशी आयडिया दिली. तर आता ना डब्बा धुवायला लागेल मला हल्दीसाठी. हा तर झाला मसाल्याचा, तर हा आणि हा उद्या करेन मी. तर चला आता ब्लॉग आहे ना मी इकडेच एंड करते, कारण की जेवण वगैरे तर झाले सर्व. तर ब्लॉग आता इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग, घरातलाच ब्लॉग म्हणजे सकाळचं जेवण वगैरे आणि संध्याकाळी कुठे बाहेर नाही गेलो, तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care and good night.